ए छत्री घ्या.
आहे ना.
पाट कोणता घेतलाय?
वाटतो काय?
इकडे.
पाठ गणपती आणि त्या घ्यायचा.
ओके, हा पाट आपल्याला घेऊन जायचं आहे.
म्हणजे मी नको घेऊ.
होय, तू कशाला घेशील? पाठ आणला का घ्यायचा?
मोठा असला की टेन्शन नाही, मोठा असला की टेन्शन नाही. घे.
गणपती आणतो तोच घेतो ना.
कोण?
आई बोलते.
मग हाच आणतात ना गणपती आणायला.
ना आयसा घाल, चप्पल घालून गेलास का रे?
तू चप्पल नको घालू,
ना, मी ना घालत आहे.
तू घे.
माझं का चप्पल घेऊ नो गणपत.
हा टॉवेल लागणार आहे, टॉवेल.
हे बघ घेतला.
हा
भेटलं.
त्याला भेटणार नाहीत लवकर. चिकू पण येतोय खालती. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आम्ही आमच्या घरच्या गणपतीला आणायला चाललो आहे. खालती असतो बस स्टॉपच्या इकडे, खालती करणचं घर आहे. तर तिथे गणपती सगळ्यांचे वाडीतले असतात आणि आता सगळेजण खालती एकत्र जाणार, नंतर मग गणपती घेऊन वरती चौकीत येणार, मग नंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या मग घरोघरी घेऊन जाणार गणपती. तर जाऊया गणपती आणायला. आपला पाऊस पण आहे, वातावरण केलं नाही, हे बघा, त्याच्या आधी गणपती घेऊन यायला पाहिजेत. चला, अर्धे गेले वाडीतले खालती आणि चिकूसाठी थांबलोय जरा. वातावरण बघा काय भारी झाले. हे बघा, आमच्या इकडची सगळी घरं खालती, मावळातलं घर, कौलारू घर आहे. चला. आ ओ वहिनी, काय बरेच ना मावशी? अरे फंटर भाय कैसा आहे? ओ वहिनी, अरे हात तरी मिळव. हा चेतन कुठे गेला? गेला, सगळे गेले. चल लवकर, पाऊस येतोय. का काकू, हे बघ आत्ताच आलो, आता गणपती आणायला चाललोय. अरे गणपती आणायला येत आहे? वा वा वा, काय बरे आहेस ना? हा सगळे सगळे बरे आहेस ना?
बरेच ना, फोन बी नाही करता येत.
<laughs>
नुसती बरी आहेस ना बस. मग प्रत्येक टायमाला फुट फुटून यायचं.
नाना आला? येणार नाही? येणार आहे, तेव्हा येणार आहे.
गौरी मावशी.
चल येतो गणपती घेऊन. आम्हाला गणपती आणताना ना इथून लय सांभाळायला लागतो. सगळ्यांना बुलबुटीत आहेत या पात्री. हे बघा शेवाळी आली सगळी ना, पाय सटकतात त्याच्यावरून, थोडं सांभाळून जावं लागतं. असे पाय आहेत ना ह्या मातीमध्ये टाकायचे, म्हणजे कशा पाय सटकत नाहीत त्यामुळे. चला जाऊया. अरे पोरं गेली खालती, वाडीतले बहुतेकशे गेले, आम्हीच राहिलो मागे. काय मजा असते ना गणपती सणाची कोकणामध्ये. आणि मी हा सण कधीच चुकवत नाही, सुट्टी टाकून येतोच येतो गावाला. काय मजाच वेगळी आहे. हे आता सात आठ दिवस आहेत ना, वेगळेच एकदम, काय वातावरण वेगळंच वाडीमध्ये. चला जाऊया गणपती घेऊन येऊ. हे बघा सगळे थांबलेत आता पुढे, एक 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 एकत्र सगळे जाणार खालती आणि गणपती घेऊन येणार वरती, कारण पावसाच्या आधी. ए, पाऊस येतोय मोठा.
ओ वहिनी, तुम्ही घेणार की काय? तुम्ही घेणार गणपती? अरे वा,
वैष्णवचा घर आवडला ना.
वैष्णव येतोय ना.
येतो पण त्याचं बरोबर नाही भाऊ.
सगळे चालले गणपती आणायला. आणि पाऊस पण चालू झाला रिमझिम रिमझिम. पाऊस आला नाही पाहिजे गणपती जोपर्यंत चौकीत नाही आणत आहे ना तोपर्यंत. तुमचा गणपती कुठं आहे रे? गणपती कुठे आहे?
आमच्या चौकीत गेला.
चौकीत ठेवला पण तो आता आमचे गणपती आणा येतोय. अरे क्या बात आहे. काय काय बोलतोय गाव, मजा आहे? हा ॲट जाम मजा करे असं के खेळायला जातो की नाही कुठे?
जाता इथं शाळेत.
बॉक्स काय बोलतो, मजा आहे.
आज पण तुम्ही या लवकर आले इथं.
कधी आज? आज नाही, आता गणपतीमध्ये नाही आता टाईम मिळत. आता आज सगळी कशी सगळी कामं आहेत, मकर वगैरे बनवायचं आहे. मग तुमचं झालं मकर? अरे भारी आहे रे, आम्हीच लोक राहिलो. पाऊस जोरात येतोय, छत्री नाही आणली, भिजणार आहेस?
ना.
हा, पोरांची मजाच वेगळी असते का. आणि आता सगळे मुंबईकरी आलेत, म्हणजे शनिवारपासूनच आलेत. काय मजाच वेगळी असते गणपती सणाची. चला जाऊया, गणपती घेऊन येऊ मस्त. हे बघा, इकडे आमचे गणपती खालती असतात. इथे बस स्टॉप पिरंदवणे किंजळवाडी घेवडेवाडी बस स्टॉप आहे. इकडे वरती आमच्याकडे वाडीत जातात रिक्षा. चला खालती गणपती आहे, पाऊस पण आला. पावसाच्या आधी पलंग काढायला पाहिजे. हे बघा सगळ्यांचे गणपती इकडे खालती आहेत. वाडीतली सर्व मंडळी जमणार, मग गणपती घेऊन जाणार वरती. हे मोठा गणपती कोणाचा हा मंग्याचा? हा हा अरे काय बोलताय, बऱ्याच ना?
म्हणजे
संपू नाही आला?
काका घ्यायला गेलो डोक्यावर.
हे बघा इकडे कसे छोटे छोटे मूर्ती आहेत, खूप छान दिसतात एकदम भारी. हे सर्व आमच्या वाडीतले गणपती आहेत या वर्षीचे, दोन हजार पंचवीसचे. आता सगळेजण जमतील आणि आपापले गणपती घेऊन जातील वरती चौकीमध्ये. हे बघा सगळे लाईनीत गणपती ठेवलेले आहेत. आता जेवढ्यांचे पाट आलेत तेवढ्यांचे गणपती पाटावरती ठेवलेले आहेत. हां भारी वाटतं ना? हा कडक एकदम.
होय, डायरेक्ट पाठ काढायला लागेल.
हां ताट घे तू. नाही तर असा हा जाय. छत्री घेऊन राहा. हे बघा आमची चौकी आणि चौकीमध्ये सगळे गणपती आतमध्ये आहेत. चला जरा ताशेकर करूया. हे बघा. हा हा हे थोडं पुढे ठेव गणपती. हे बघा सगळे आतमध्ये ठेवलेत गणपती. आर्यन कोणता आहे तो आहे ना. हे बघा, हे एका साईडला ठेव, अजून तिकडे ठेव. ए एक आमचा सभागृह आहे चौकी. सगळे गणपती आतमध्ये जरा ताशेकर करूया आणि नंतर मग आपल्या मकराची तयारी करायची. त्यानंतर मग इकडे चौकी देतील रात्री आणि रात्रभर तिथे जरा गणपती जागवायचे. सगळे थांबावं लागतं इकडे गणपतीजवळ. हे बघा आमचं मकर एकदम साधं सिंपल पद्धतीमध्ये आम्ही बनवतो. हे बघा मस्त या साईडला आहेत ना, हे बघा अशी फुलं वगैरे लावलेली आहेत आणि हा मागे पडदा, या साईडनी पण अशी फुलं. बहुतेक स बहुतेक बहुतेक झालेलं आहे मकर. हे बघा इकडे वरती छत आहे आणि ह्या साईडला अजून हे एक्स्ट्रामध्ये पडदे लावलेले आहेत या साईडनी. आता ह्यावर आम्ही काही जास्त नाही केलेलं, मागे बाहेर वगैरे काही छत नाही बांधलेलं आहे. हो बघा बाहेरचे हे पडदे मारलेले आहेत आणि अजून थोडी लाईटिंग वगैरे करायची आहे. ते आज रात्रभर काम होणार आहे.
हे बघा, हे बघा, बॅकग्राऊंडचा एकच पडदा मारला ना काम होऊन जातं, जास्त काय टेन्शन नाही. हे बघा, ह्या साईडनी ही अशी झालर वगैरे लावायची, छोटंसं असं मकर मस्तपैकी. आणि मखराचे जे कामं आहेत ना, डेकोरेशनची कामं, ती कंप्लीट होतच नाही. म्हणजे गणपती बसले तरी पण चालू असतात काय ना काहीतरी. आता लायटिंग बाकी आहे, ती लायटिंग फक्त करायची आहे, जे रात्रीची होईल. आता अजून गणपतीला जाऊन परत ते डायमंड लावायचे आहेत ना, तुम्ही लावले? आणि नाही लावले, पण आपल्या गणपतीला लावायचे डायमंड. तर रात्री गेल्यानंतर ते काम होतील सगळी. चला.